जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतःचं सोशल मीडिया अकाउंट निवडक महिलांच्या हाती सोपवण्याचा अनोखा निर्णय घेतला आहे. महिलांच्या यशोगाथांना प्राधान्य देऊन त्यांच्या आधारे देशातल्या इतर महिलांना प्रेरित करणं हा यामागचा उद्देश आहे. त्यानुसार बुद्धिबळपटू वैशाली यांनी पंतप्रधानांच्या एक्स अकाउंटवरून आपल्या भावना व्यक्त केल्या. बुद्धिबळाच्या अनेक स्पर्धांमध्ये देशाचं प्रतिनिधित्व करता आलं हे आपल्यासाठी गौरवास्पद असल्याचं वैशाली यांनी म्हटलं आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम महिला आत्मविश्वासानं ओतप्रोत असते, स्वतःच्या भविष्याची शिल्पकार आणि आधुनिक भारताची निर्माती असते, असं उद्योजिका अजिता शाह यांनी म्हटलं आहे. स्वयंरोजगारातून शेतमाल कंपनी स्थापन करणाऱ्या बिहारमधल्या अमिता देवी यांनीही आपली कथा आज या अकाउंटवर उलगडली आहे. अणुशास्त्रज्ञ एलिना मिश्रा आणि अवकाशशास्त्रज्ञ शिल्पी सोनी यांनीही पंतप्रधानांचं अकाउंट सांभाळण्याच्या बहुमानाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. विज्ञान संवर्धनासाठी भारत हे अतिशय चैतन्यशील ठिकाण असून अधिकाधिक महिलांनी याचा लाभ घेऊन या क्षेत्रात यावं असा संदेश त्यांनी दिला आहे. देशाच्या वेगवेगळ्या भागातल्या महिलांनी आज आपल्या यशोगाथा पोस्ट केल्या आहेत. याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गौरवोद्गार काढले. या महिलांचा दृढ निश्चय आणि यश सर्वांना महिलांच्या अमर्याद क्षमतेची आठवण करून देत आहे. विकसित भारत घडवण्यासाठी महिलांचं योगदान महत्त्वपूर्ण असून आज त्याचा उत्सव साजरा होत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. देशवासियांचा जीवन.